गोरखनाथ नाखले. आंदोलन करण्यासाठी मागणी एकच आहे का वीस वर्षापासून आम्ही एकही दिवसाची सुट्टी न घेता रात्रंदिवस काम करून, तीसही दिवस काम करून आम्हाला सामाजिक सुरक्षा मिळत नाही. दुसरी गोष्ट, आता आमच्या संघटन स्थापन झालं तेव्हापासून आम्हाला काही सामाजिक सुरक्षा मिळत मिळत आहे. त्याचप्रमाणे आम्ही हा दुसरा मोर्चा काढत आहोत. मागं पण एक मोर्चा काढला होता. आमची एकच मागणी आहे का आम्हाला त्यांनी कायमस्वरूपी नाही केलं तरी चालेल, पण सरकारला, कोणत्याच सरकारला आमचा रोजगार छीनण्याचा अधिकार नाही. आणि स्मार्ट मीटरच्या विरोधात जे सरकारनं हे षडयंत्र चालवलं आहे का विद्युत मीटर रीडर हे पूर्ण महाराष्ट्रातले वीस हजार मीटर रीडर कामगार हे बेरोजगार होणार आहे, कारण का त्यामध्ये स्मार्ट मीटर विद्युत विद्युत मीटर रीडरमध्ये मीटर रीडरचा काम करण्याचा काही समावेश राहणार नाही. मग मीटर रीडर नाही करावं का? मग वीस वर्ष महावितरणला सेवा दिली, एकही दिवसाची सुट्टी न घेता महावितरणला सेवा दिली, तर मग आमचा पण अधिकार बनते की आम्हाला तुम्ही कोणत्याही परिस्थितीत शाश्वत रोजगार द्या. आम्ही हे म्हणत नाही का तुम्ही आम्हाला महावितरणमध्ये समाविष्ट करा, पण ते पण करायला पाहिजे, कारण की पाच ते आठ हजार जागा रिक्त जागा आजही टेक्निशियन पदावर रिक्त आहे. त्या जागी सुद्धा ते आमच्या योग्यतेनुसार ते आम्हाला समाविष्ट करू शकतात. ते केलं तर सोन्याहून पिवळं होईल, परंतु आमचा रोजगार कोण्याही हालतीत कोणत्याही परिस्थितीत छिनला गेला नाही पाहिजे. त्यासाठी आम्ही जर आमचा रोजगार वाचला गेला नाही तर आम्ही कठोर पावलं उचलून आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेऊ आणि उपोषण सुद्धा आमच्या परिवाराला घेऊन इथं उपोषण करू.